नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Brahma Satya यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरांची प्रॉपर्टी. काय सावरकरांवर सावरकरांवर इंग्रज खूप चिडून होते. आणखीन त्यामुळे त्यांनी त्यांना काळ्या पाण्याची सजा वगैरे दिली आणि काळ्या पाण्याची सजा दिल्यानंतर काळ्या पाण्याची सजा दिल्यानंतर ते त्याच्यानंतर त्यांनी इंग्र इंग्रजांशी हे क इंग्रजांबरोबर काही वाटाघाटी करून त्यांनी त्यांची सुटका करून घेतली काळ्या पाण्यातून. कारण ते बाहेर आहेत तोपर्यंत त्यांना काय म्हणतात लढा देता येऊ शकत होता, स्वातंत्र्याचा लढा देता येऊ शकत होता, जेलमध्ये राहून करता येत नव्हतं. इंग्रजांनी त्यांना एका अटीवर सोडलं की त्यांनी स्वातंत्र्याचा लढा करायचा नाही. काय पण दुर्दैव असं की इंग्रजांनी सोडल्यानंतर जेव्हा स्वातंत्र्य मिळालं तर स्वातंत्र्य मिळाल्यानंतरसुद्धा स इंग्रजांपेक्षा आपल्या ह्या काँग्रेसच्या काय म्हणतात त्याला सरकारने स्वातंत्र्यवीर सावरकरांवर अक्षरशः आगपाखड केली आणि त्यांना कायम पाण्यात बघून त्यांच्यावर त्यांना मिळेल त्या ठिकाणी त्यांना त्यांचा विरोध करायला सुरुवात केली. म्हणजे गांधीवधामध्ये सुद्धा त्यांना गोवण्यात आलं होतं. या स्वातंत्र्यवीर सावरकरांची जी मालमत्ता होती ही मालमत्ता गांधीवधाच्या वेळेस ही मालमत्ता गव्हर्मेंटनी शासनाने ती जप्त केली होती. गांधीवधामध्ये स्वातंत्र्याच्या निकालामध्ये स्वातंत्र्यवीर सावरकर हे निर्दोष आणि निष्कलंकित निष्कलंकित अशा पद्धतीने सुटले. त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा आरोप लावला नाही. आणखीन माझ्या माहितीप्रमाणे स्वातंत्र्यवीर सावरकरांना ह्याच्या कोर्टामध्ये जजनी आदराने उल्लेख करून त्यांना आरोपीच्या पिंजऱ्यात बसायला खुर्ची दिली होती. ही एक फार ह्याची गोष्ट आहे, विचार करण्यासारखी गोष्ट आहे की त्यांच्याबद्दल सन्मान मान सगळ्यांना होता, एक काँग्रेसचं हे राज्य सोडलं तर. कारण ते खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य स्वातंत्र्यवीर होते आणि खत्या खऱ्या अर्थाने ते देशभक्त होते आणि या काँग्रेसी लोकांपेक्षा जास्त देशभक्त होते. ते हिंदू हिंदुत्ववादी होते. त्यांची त्यांचा पक्ष पण होता हिंदू महासभा. आणि स्वातंत्र्यवीर सावरकर हा एक असा असं व्यक्तिमत्व होतं हे की ते जेव्हा सुटले तेव्हा सगळ्या जाती एकत्र करण्याचं मोठं काम त्यांनी रत्नागिरीमध्ये सुरू केलं. पतित पावन मंदिर सुरू केलं त्यांनी. त्यांनी सगळ्या जातीच्या अगदी मागासवर्गीय पण सगळ्या जातींच्या बरोबर त्यांनी जेवण करणं वगैरे हा सगळा कार्यक्रम त्यांनी हे केला. आणि अतिशय द्रष्टा नेता होत ने नेते होते ते. ते कायम सांगत असत की बाबा हे अशा पद्धतीने होणार नाही किंवा गांधींच्या पद्धतीने ज्या ज्या काही गोष्टी चालल्या आहेत त्या योग्य नाही आहेत वगैरे, हे त्यांनी कायम सांगितल्या त्यांना. पण त्यांना कधी ह्या लोकांनी विचारलं नाही. नाहीतर स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या विचाराने समजा आपण चाललो असतो तर माझ्या माहितीप्रमाणे आपल्याला स्वातंत्र्य अजून एक दहा वर्ष आधी मिळालं असतं. असो, मला आपल्याला त्याच्यात जायचं नाही. आज आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे, आपण स्वातंत्र्यामध्ये सगळे जगत आहोत. आणखीन गेल्या दहा अकरा वर्षापासून जेव्हापासून मोदी साहेबांचं राज्य आलं आहे त्यापासून आणखीन चांगले दिवस आलेले आहेत आपल्याला. पण मला दुःख हे आहे की काँग्रेसच्या गव्हर्नमेंटनी स्वातंत्र्यवीर सावरकरांची मालमत्ता जप्त केली त्याच्याबद्दल, कारण ते तसेच आहे, कपाळ करंट आहेत ते, त्यांनी ते ते करणारच तसं. पण आज महाराष्ट्रामध्ये दोन हजार चौदापासनं सलग यांची सत्ता आहे, हिंदुत्ववाद्यांची सत्ता आहे. मी दोन हजार चौदापासनं म्हणतो बरं का अगदी. तर ह्या दोन हजार चौदापासनं पहिल्यांदा देवेंद्र फडणवीसांची स सत्ता होती. देवेंद्र फडणवीसांची सत्ता गेल्यानंतर बाळासाहेब ठाकरेंचे चिरंजीव उद्धव ठाकरेंची सत्ता होती, जे प्रखर हिंदुत्ववादी मानले जातात, ज जायचे, जातात नाही जायचे. आणि आता परत देवेंद्र फडणवीसांची सत्ता आलेली आहे. तर मधल्या काळात एकनाथ शिंदेंची पण सत्ता होती, जे हिंदुत्ववादी आहे, शिवसेनेच्या बाळासाहेब ठाकरेंचा शिवसैनिक म्हणून ते ओळखले जातात. तर त्या ह्याच्यामध्ये आज तुम्हाला हे गेल्या दहा वर्षामध्ये कुठल्याही या हिंदुत्ववादी सरकारला स्वातंत्र्यवीर सावरकरांची मालमत्ता परत करण्याचा मनात विचार आला नाही. मी सावरकरांच्या काही नातेवाईक म्हणजे जे वंशज आहेत आत्ता त्यांच्याशी मी काही बोललो, त्यांना विचारलं मी की तुम्ही का, ते म्हणले आम्ही मागणार नाही, आम्ही मागणार नाही. ते स्वाभिमानी आहेत, ते सावरकर आहेत, ते ते चितपावन स्वा ब्राह्मण आहेत, अगदी का फार जिद्दीची लोकं आहेत ते. आज एवढ्या ह्याच्यामध्ये या काँग्रेसच्या विरोधामध्ये राहून लढा देणं हे सोपं सोपी गोष्ट नाही आहे. हिंदुत्ववाद टिकून ठेवणं, भले आज त्यांच्या एकोणीसशे एकोणनव्वदपर्यंत हिंदू महासभेचा खासदार दिल्लीमध्ये पार्लमेंटमध्ये बसत होता. म्हणजे योगी आदित्यनाथांच्या आधी जे अवैद्यनाथ, जे महंत अवैद्यनाथ होते, हे हिंदू महासभेचे खासदार होते. मग योगी आदि आदित्यनाथ हिंदू महासभेमधनं बा बी जे पीमध्ये आले, आणखीन ते तेव्हापासून बी जे पीचं हे. पण हे अत्यंत ज्वलंत आणखीन प्रखर हिंदुत्ववादी लोक आहेत. आणि अशा ते काही देशद्रोही नाही आहेत, ते त्यांचा कुठे पाकिस्तानशी कुठला संबंध नाही, त्यांचा कुठल्या मुस्लिम संघटनाशी संबंध नाही, ते देशविरोधी कुठलं कृत्य करत नाहीत. जे केलं तर ते धर्म धर्मरक्षकाचंच कृत्य करतात ते.
आणि अशा स्वातंत्र्यवीर सावरकरांची जी मालमत्ता आहे, ही मालमत्ता आपल्याला काय म्हणतात त्याला, शासनाला परत त्यांच्या वंशजांना परत देता येत नाही. उलट काय म्हणतात त्याला, देवेंद्र फडणवीस फडणवीसांना मी अपील करेल की त्यांनी पुढाकार घ्यावा, आणखीन जी काही कायदेशीर कार हे आहे त्याप्रमाणे स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या वंशजांना स्वातंत्र्य सावरकरांची सगळी मालमत्ता परत द्यावी. आणि सरकारच्या वतीने त्यांनी, म्हणजे भाजप नाही सरकार, महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या वतीने त्यांनी ही मालमत्ता चुकीच्या पद्धतीने गव्हर्नमेंटनी अटॅच केली होती, म्हणून त्याच्याबद्दल एक माफीपत्र दे द्यायला पाहिजे. आज एवढं आंतरराष्ट्रीय व्यक्तिमत्व स्वातंत्र्यवीर सावरकर, एवढं जाल व्यक्तिमत्व, एवढं हुशार व्यक्तिमत्व, आज म्हणजे भारतरत्नसुद्धा कमी पडेल इतकं मोठं व्यक्तिमत्व स्वातंत्र्यवीर सावरकर. काय त्यांना तुम्ही भारतरत्न दिला नाही त्याच्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही आहे काय, कारण मला ते भारतरत्नाच्या पेक्षा खूप वरचं त्यांचं स्थान आहे काय. पण ह्या व्हिडिओ जास्तीत जास्त स्प्रेड करा. मी कधीही माझ्या व्हिडिओमध्ये फार क्वचित मी म्हणतो लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आवडला तर, पण ह्या याच्यात मी तुम्हाला सांगेल खरोखर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा की स्वातंत्र्यवीर सावरकरांची मालमत्ता शासनाने त्यांच्या वंशजांना ताबडतोब माफीनाम्यासकट परत द्यावी. धन्यवाद. आज एवढंच.